Audio Jungle.
नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण नवरात्र स्पेशल उपवासाची आणखीन एक रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी पनीरपासून बनवणार आहोत. त्यासाठी 200 ग्रॅम पनीरचे मी अशा पद्धतीने क्यूब करून घेतलेले आहेत. आता हे पनीर कट केलेलं एका बाउलमध्ये भरून बाजूला ठेवून देऊयात. यासाठी लागणारं सामान मी इथे काढून घेतलेलं आहे. अगदी कमी सामानामध्ये हे आपण बनवणार आहोत. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेल्या काजूपैकी 20 ते 25 काजू आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर काजू भिजत ठेवून ते घातले तर मिक्सरमध्ये पटकन बारीक होतील. मी हे असेच वापरलेले आहेत. आता यामध्ये 4 चमचे आपल्याला घरचं कमी आंबट असलेलं दही घालून घ्यायचं आहे. कमी आंबट असलेल्या दह्याचाच वापर करा, म्हणजे ही रेसिपी चवीला खूप छान लागेल. आता आपल्याला पाणी न घालता याची पेस्ट बनवून घ्यायचं आहे. तयार झालेली पेस्ट आहे ती गाळणीतून एका बाउलमध्ये गाळून घेऊयात. यामध्ये थोड्या प्रमाणात काजूचे कण राहिलेले असतात, त्यासाठी आपण ही पेस्ट गाळून घेतलेली आहे. तुम्ही ही पेस्ट न गाळता वापरली तरीही खाताना खूप छान लागते. आता ही गाळलेली पेस्ट आहे ती एकसारखी मिक्स करून घेऊयात. आता या तयार झालेल्या पेस्टमध्ये 2 चमचे वरई आणि शाबूच्या तांदळाचं विकत पीठ मिळतं, ते 2 चमचे पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही हे पीठ बाजारातून न आणता घरी बनवलं तरी चालेल. शाबूच तांदूळ आणि वरई थोडा वेळ आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. नंतर मिक्सरमध्ये घालून ह्याची बारीक अशाला पावडर बनवून घ्यायचं आहे आणि ही पावडर आपण यामध्ये वापरू शकता. आता ही बघा, यामध्ये घातल्यानंतर एकदम घट्टसर असं हे बॅटर तयार झालेलं आहे. अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला पाण्याची गरज आहे. थोडं पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे. शाबूच्या तांदळामध्ये पाणी जास्त प्रमाणामध्ये शोषलं जातं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता हे संपूर्ण आपल्याला यामध्ये एकसारखं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. अजून हे बघा, बॅटर आपल्याला पाण्याची गरज अजून लागणार आहे. जसं जसं हे बॅटर मुरलं जाईल तसं तसं पाणी आपल्याला अजून लागणार आहे. मी आता थोड्या प्रमाणात पाणी घालून अशा पद्धतीने याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपण थोडा वेळ अशीच ठेवून देऊयात. आता या पेस्टमध्ये आपल्याला आवडीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. घरातील सुकलेल्या लाल मिरच्या असतात त्या मिक्सरमध्ये बारीक करून याची एकदम बारीक पावडर करून घ्यायचे. ही पावडर तुम्ही उपवासाच्या रेसिपीमध्ये वापरू शकता. इथे आवडीनुसार लाल तिखट घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता हे आपल्याला छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. या बॅटरमध्ये संपूर्ण हे लाल तिखट आणि मीठ एकसारखं मिक्स होईल इथपर्यंत हलवायचं आहे. तुम्ही बघा, हे बॅटर आता एकदम असं घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. शाबूच्या तांदळामध्ये पाणी छान शोषलं जाते, यामुळे ही पेस्ट घट्ट होते. इथे आपलं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. तयार झालेलं बॅटर बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आता आपण एक मोठ्या आकाराचा बाउल घेऊयात.
आता या बाउलमध्ये आपल्याला कट केलेले पनीरचे क्यूब आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आता यामध्येच आपल्याला ही जी पेस्ट आपण बनवली होती ती घालून घ्यायची आहे. संपूर्ण पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. आता हे घातलेलं बॅटर आपल्याला संपूर्ण पनीरला एकसारखं लागेल इथपर्यंत हलवून घ्यायचं आहे. अगदी झटपट असं हे यामध्ये मिक्स होतं, जास्त वेळ लागत नाही. आता हे पीठ आपल्याला थोडा वेळ मॅरिनेट होण्यासाठी असं झाकून बाजूला ठेवून द्यायचे. साधारण 10 मिनिट आपण असं झाकून ठेवूयात. 10 मिनिट झालेले आहेत. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. पसरट आकाराचाच पॅन वापरायचा, म्हणजे तेल कमी प्रमाणामध्ये लागतं. आता जे आपण पनीर आहे मॅरिनेट होण्यासाठी ठेवून दिलं होतं ते उघडून पाहूयात. तुम्ही बघा अगदी हे मिश्रण घट्टसर झालं आहे. एकसारखं मिक्स करून घेऊयात. पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तर थोडं पाणी घालू शकता, जर पातळ झालं तर थोडं शाबूच्या तांदळाचं पीठ आहे ते घालून घ्यायचं. गॅसवरचा पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये 2 चमचे जे तुम्ही उपवासाला तेल वापरता ते घालून घ्यायचे. इथे मी शेंगतेल वापरणार आहे. आता हे पनीरचे क्यूब आपण जे या पिठामध्ये मॅरिनेट करून ठेवले होते ते हाताने एकसारखे मिक्स करून घ्यायचे. आता आपण हातानेच हे पनीरचे क्यूब आहेत ते पॅनमध्ये घालून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. अगदी कमी तेलामध्ये ही क्रिस्पी अशी रेसिपी तयार होते आणि उपवासाला काहीतरी वेगळं चवीचं म्हणून ही तुम्ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. इथे बघा जेवढे पॅनमध्ये क्यूब बसतात तेवढे मी घालून घेतलेले आहेत. वरची बाजू छान ड्राय होईल इथपर्यंत आपल्याला वाट पाहायची. वरची बाजू छान अशी ड्राय झाली की उलटण्याच्या साहाय्याने आपण पलटवून घेऊयात आणि दोन्ही बाजूही खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचेत. किती छान असे बघा हे पनीरचे क्यूब तळले गेलेले आहेत. असे हे झटपट आणि चवीला आंबट, तिखट, गोड असे हे पनीरचे क्यूब खाण्यासाठी तयार झालेले आहेत. पटकन आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. टिश्यू पेपरवरती काढल्यानंतर यातील जे एक्स्ट्राचं तेल असतं ते बाहेर निघून जातं, यासाठी टिश्यू पेपरवरती ठेवून घ्यायचं. आपल्याला राहिलेल्या बॅटरचे अशाच पद्धतीने पनीरचे क्यूब तळून घ्यायचे. अगदी झटपट असे हे पनीरचे क्यूब खाण्यासाठी तयार झालेले आहेत. दिसताना जेवढे सुरेख दिसतात त्यापेक्षाही चवीला अप्रतिम असे लागणारे हे पनीरचे 65 खाण्यासाठी तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.